दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक नामदार प्रकाशराव आबिटकर, सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री, Maharashtra राज्य तथा पालकमंत्री, कोल्हापूर. कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार प्रकाश आबिटकर यांच्या प्रयत्नामुळेच श्री अंबाबाई मंदिर आणि श्री जोतिबा मंदिर परिसर विकास आराखड्यास मंत्रिमंडळाची मान्यता. राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंती वर्षाचे औचित्य साधून त्यांच्या मंदिर पुनर्निर्माणच्या कार्याला अभिवादन म्हणून राज्यातील विविध मंदिर विकास आराखड्यांना एकूण 5503.69 कोटी रुपयांची राज्यस्तरीय मंजुरी देण्यात आली आहे. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त राज्य मंत्रिमंडळाची बैठक चौंडी, तालुका जामखेड, जिल्हा अहिल्यानगर येथे आज पार पडली. या बैठकीत कोल्हापूर जिल्ह्यातील श्री करवीर निवासिनी श्री अंबाबाई मंदिर परिसर व श्री जोतिबा मंदिर परिसर विकास आराखड्यांना अनुक्रमे 1445.97 कोटी व 259.59 कोटी रुपयांची मंजुरी देण्यात आली. या बैठकीस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, आरोग्यमंत्री व कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, राज्यमंत्री व सहपालकमंत्री माधुरीताई मिसाळ तसेच कोल्हापूर जिल्ह्याचे पालक सचिव राजगोपाल देवरा, अप्पर मुख्य सचिव नियोजन विभाग उपस्थित होते. या मंजुरीनंतर जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दोन्ही आराखड्यांसाठी मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांचे आभार मानले. मंत्री प्रकाश आबिटकर यांनी पालकमंत्री पदाची सूत्रे हाती घेतल्यानंतर जिल्ह्यातील महत्त्वाच्या प्रलंबित विषयात विशेष लक्ष घालून प्रयत्न सुरू केले आहेत. विकास आराखड्याबाबतही त्यांनी आराखडा तयार करण्यापासून मंजुरीपर्यंत प्रत्येक टप्प्यावर विशेष लक्ष दिल्याने आज श्री अंबाबाई विकास आराखडा व श्री क्षेत्र ज्योतिबा परिसर विकास आराखड्यास मंत्रिमंडळाची मान्यता मिळाली आहे. श्री महालक्ष्मी अंबाबाई मंदिर विकास आराखड्यात मंदिराचे दुरुस्ती व संवर्धन, किरणोत्सव मार्गातील अडथळे व अतिक्रमणाचे निर्मूलन, मंदिर परिसरातील दुकान गाळ्यांचे व्यवस्थापन, दर्शनासाठी आच्छादित मंडप, स्वच्छतागृह व पिण्याच्या पाण्याची सुविधा, लॉकर्स, शूज स्टँड, भवानी मंडप परिसराचा हेरिटेज प्लाझा म्हणून विकास या कामांचा समावेश आहे. श्री ज्योतिबा मंदिर व परिसर विकास आराखड्यात श्री क्षेत्र ज्योतिबा व यमाई मंदिराचे संवर्धन. या बैठकीस कोल्हापूर जिल्ह्यातून जिल्हाधिकारी अमोल येडगे, जिल्हा नियोजन अधिकारी विजय भोपळे, कार्यकारी अभियंते प्रशांत आयरेकर व रोहित तोंदले, सहाय्यक जिल्हा नियोजन अधिकारी सागर पाटील, पश्चिम Maharashtra देवस्थान समितीचे सचिव शिवराज नायकवडे, उपअभियंता सुयश पाटील तसेच संबंधित कन्सल्टंट व आर्किटेक्ट उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.